नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल राजोळे कर्मयोगीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, जवळपास 6-7 महिन्यापासून अनेक जणांचे आमदार खासदार यांचे पत्र वगैरे सगळ्या मुलांनी पाठवले होते. जो मुद्दा आहे तो आहे बघा PSI काय बरं वयवाढ. PSI वयवाढ म्हणण्यापेक्षा याला पूर्ण संयुक्त ब आणि संयुक्त गट क याच्यासाठी वयवाढ हा एक मुद्दा होता. परंतु याच्यावरती पूर्णपणे सरकारने किंवा प्रशासनाने काय केलेलं, पूर्णपणे याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि अनेक म्हणजे जवळपास 70-80 आमदार आणि खासदारांचे पत्र पण गेले. विद्यार्थ्यांच्या अनेक ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्णपणे काय केल्या बरं मांडल्या गेल्या, तरीही याच्यावरती प्रशासनाने पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आणि शेवटी काल रात्री विद्यार्थ्यांनी पुण्यामध्ये शास्त्री रोडवरती आंदोलन सुरू केलं आहे आणि या आंदोलनामध्ये पोलिसांनी पण काय केलं, त्यांना पांगवलं आहे, ते आंदोलन मोडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु मुलांना या रस्त्यावर येण्याला भाग का पाडलं गेलं का, याच्यावरती प्रशासनामुळे जी 1 नोव्हेंबर 2025 ची तारीख दिली, मुलांची एवढीच मागणी होती का 1 जानेवारी 2025 पर्यंत ती तारीख करावी. आणि जो मधले 7-8 महिन्यातले जे मुलं आहे ज्यांची काय आता मी काल न्यूजला ऐकत होतो तर एका मुलाची 20 दिवसावरून त्याची काय केलेली आहे बरं, त्याला परीक्षा देता येणार नाही. त्याच्यामुळे बघा असे बरेच हजारो विद्यार्थी आहे का ज्या मुलांनी आता हे सगळं झालेलं कशामुळे आहे, तर हे झालेलं सरकारच्या चुकीमुळं. कारण सरकारने पूर्णपणे काय केलेले बरं, ऍड ही लेट काढली, उशिरा काढली आणि त्याच्यामुळे अनेक मुलांचं नुकसान झालं. अनेक मुलं हे ग्रामीण भागातून पुणे या ठिकाणी, nashik या ठिकाणी कुठे जाते बरं अभ्यासासाठी जाते, संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी अभ्यासासाठी जातात आणि तिथं गेल्यानंतर तो जो खर्च असेल, तिथे क्लासेसची फी असेल आणि तिथे गेल्यानंतर त्यांना समजतंय आयोगाचा पेपर जो आहे किंवा आयोगाची जाहिरात आहे ती उशिरा आली आणि आपण त्या पेपरला पात्रच होणार नाही. तर अशा वेळेस बघा किती मुलांचं नुकसान होणार आहे आणि हजारो मुलांचं. आणि जो आता हा जो एज बार आहे जवळपास 30, जवळपास तुमचा 34-35 वयोगटातला तो एज बार, त्याच्यातले बऱ्याच लोकांनी काय केलेलं आहे बरं, त्यांचे लग्न पण झालेले असतील, त्यांच्यावर पूर्णपणे काय बरं फॅमिलीची काय असेल बरं जबाबदारी असेल, त्यांची मुलाबाळांची जबाबदारी असेल. आणि अशा परिस्थितीत त्यांना समजते का आपण पेपरला पात्र होऊ शकत नाही, तर ही पूर्णपणे काय बरं पूर्णपणे त्यांच्या पाठिंब्यासाठी आज आपल्याला काय करायचं बरं उभं राहायचंय. माझं असं म्हणणं आहे का हा आता मुद्दा फक्त PSI वयवाढ किंवा संयुक्त गट ब आणि क या हा वयवाढचा मुद्दा नसून आता ह्या सर्व या शेवटच्या 4-5 दिवसांच्या घडामोडीमुळे जो मुलगा अभ्यासिकेमध्ये अभ्यास करीत होता तो सुद्धा याच्यापासून काय झालेला पूर्णपणे डिस्टर्ब झालेला आहे. त्याची कोणत्याही प्रकारची मानसिकता राहिलेली नाही पेपर देण्यासाठी आणि तो सुद्धा आज या आंदोलनामध्ये काय होतोय बरं सहभागी होतोय. ह्या मुद्द्यासाठी जे मुलं आहे PSI वय वाढते त्याच्यासाठी त्यांना काय करतोय पाठिंबा देतोय आणि 100% दिला पाहिजे. लक्षात ठेवा, माझा अजूनही बाकीचे पण जे महाराष्ट्रातले क्लासेस असतील, मोठमोठे क्लासेस असतील, अनेक ठिकाणी त्यांनी यावेळेस टेस्ट सिरीज घेतल्या. नाशिकमध्ये पण अनेक क्लासवाल्यांनी टेस्ट सिरीज घेतलेल्या आहेत, नंतर पुणे या ठिकाणी पण, कोल्हापूर या सांगली सातारा ठिकाणी टेस्ट सिरीज घेतला. परंतु आज विद्यार्थ्यांची मागणी सरकार पुढे मांडताना ते कुठे काही दिसत नाही. अनेक मोठे मोठे चॅनल आहे टेलिग्रामचे, ते सुद्धा याच्यात तुम्हाला काय आहे दिसताना म्हणजे दिसत नाही ती मागणी मानताना. आणि मी पूर्णपणे एक खंदा समर्थक होतो माननीय मुख्यमंत्री साहेबांचा, परंतु माझं अजूनही म्हणणं आहे का 100% अजूनही 2-3 तासामध्ये किंवा आज रात्रीपर्यंत माननीय मुख्यमंत्री साहेब GR काढू शकतात, एक ट्विट 100% ते मुलांसाठी करू शकतात. कारण त्यांनी त्यांचं करिअरसाठी जर पहाटेचा शपथविधी केला असेल तर आज हजारो मुलांचं करिअर काय बरं धोक्यात आहे. आणि एवढी मोठी गोष्ट नाही ना त्यांच्या हातामध्ये, त्याला इतकी मोठी प्रोसिजर नाही ना. आणि याच्या अगोदर पण झालेलं आहे बघा, 2021 ला ज्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस राज्यसेवा पूर्व परीक्षेचा जो पेपर आहे तो एक दिवस अगोदर असताना, म्हणजे एक दिवस पेपर उद्या होता आणि आदल्या दिवशी पेपर काय करण्यात आला बरं पुढे ढकलण्यात आला. तर अजूनही सर्व अधिकार किंवा अजूनही आमची पूर्णपणे आशा ही मुख्यमंत्री साहेबांकडेच आहे आणि त्यांनी लवकरात लवकर ट्विट करावं. आत्ताच अभिमन्यू पवार साहेब जे एकदम जवळचे समजले जाते मुख्यमंत्री साहेबांचे, त्यांनी सुद्धा याचा पाठपुरावा केलेला आहे, त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर टाकलेलं आहे आणि ते सुद्धा सकारात्मक आहे. आत्ताच आता ह्या आंदोलनामध्ये एक नेतृत्व सापडत नव्हतं आणि शेवटी मनोज जरांगे पाटील हे आता पुण्यामध्ये दाखल झालेले आहे आणि या आंदोलनाला एक योग्य नेतृत्व काय झालेलं बरं सापडलेलं आपण असं म्हणू शकतो. परंतु काही असो, एकदम सिंपल आहे बघा, हा MPSC आंदोलन हा विद्यार्थ्यांच्या हक्कांचा काय बरं आवाज आहे, कारण तुमच्या चुकीमुळे मुलांचं काय झालेलं आहे बरं नुकसान झालेलं आहे. आणि जर जेणेकरून एखाद्या वेळेस जर एखाद्या मुलानं जर याच्यामध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तर त्याला पूर्णपणे कोण जबाबदार राहील, कारण ती लई मोठी गोष्ट नाही ना. याच्या अगोदर 2023 नंतरचा जो 2024 ला पेपर होणार होता तो पेपर 4 वेळा पुढे ढकलला, पुन्हा तो 2 फेब्रुवारी 2025 ला तो पेपर घेण्यामध्ये आला. आता सुद्धा तुमच्याकडे एवढं मोठी काही गोष्ट नाही ना, तुम्ही अजूनही एक महिना किंवा 15 दिवस काय जे असेल ते तुमची जी पुढची तारीख असेल त्यानुसार तुम्ही पेपर पुढे ढकलू शकतात, इतकीही मोठी गोष्ट नाहीये. तर 100% सरकारने GR काढला पाहिजे आणि जर GR आलाच नाही आज संध्याकाळपर्यंत तर जेवढे पण जिथे पण आता संभाजीनगरमध्ये आंदोलन चालू आहे, लातूरमध्ये आंदोलन चालू आहे, पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे, सर्वीकडे आंदोलन चालू आहे. आम्ही सुद्धा नाशिकमध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा 100% जर GR आला नाही तर आमचाही 8:30 8 वाजता म्हणजे जेवढे पण नाशिकमधले क्लासेस असतील, जेवढे विद्यार्थी असेल त्यांचे खूप फोन येत आहे का 100% आपण सुद्धा नाशिकमध्ये काय करू बरं आंदोलन करू. तर माझे असे म्हणणं आहे का मुलांना रस्त्यावर उतरण्याच्या ऐवजी, ऑलरेडी मुलं रस्त्यावर उतरलेलेच आहे, परंतु मुलांना जर रस्त्यावर उतराय, हे जे भविष्य आणि नेमके कोण आहेत हे अधिकारी, हे होणारे अधिकारी हे तुमच्याच उद्या प्रशासनाचा काय बनणार आहे बरं भाग बनणार आहे. आणि त्यांना जर आता रस्त्यावर उतरावं लागत असेल तर तुम्ही याच्यावरती पूर्णपणे काय बरं गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे सरकारने आणि 100% काय काढला पाहिजे बरं जाहीरनामा काढला पाहिजे, ट्विट काढला पाहिजे, GR काढला पाहिजे.
तर ही पूर्णपणे मागणी आहे आमची सर्व विद्यार्थी, आमची सर्व MPSC कम्युनिटीची. आणि जो मुलगा आज कोणी लायब्ररीमध्ये अभ्यास करीत असेल त्याला पण मी सांगू शकतो की तो पण जरी त्याला वाटत नसेल की तो डिस्टर्ब झालेला नाही, तो पण डिस्टर्ब झालेला आहे, 100% डिस्टर्ब झालेला आहे. आणि हा पेपर जो कंबाईनचा असतो हा खरा मानसिकतेवरती असतो, अभ्यास एक पार्ट असतो, दुसरा एक मानसिकतेचा पार्ट असतो. त्याच्यामुळं हा नुसते आता PSI वयवाढ हा मुद्दा नसून हा पूर्णपणे सर्व MPSCच्या विद्यार्थ्यांचा मुद्दा झालेला आहे. त्याच्यामुळं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी इथे काय केलं पाहिजे, पूर्णपणे लक्ष घातलं पाहिजे आणि लवकरात लवकर GR काढण्याचा काय करा बरं प्रयत्न झाला पाहिजे. धन्यवाद.